मालवणमधील किल्ले राजकोट या ठिकाणी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला आहे. आपण त्याच राजकोट किल्ले या ठिकाणी आपण आलेलो आहोत, पाहतोय. अगदी थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी जिल्हाधिकारी त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी देखील भेट देऊन एकूणच पाहणी केली आहे. नेव्ही डेच्या दिवशी या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते खरं तर या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं आणि अगदी वर्ष पूर्ण व्हायच्या आतच हा पुतळा या ठिकाणी वाऱ्याच्या वेगानं कोसळला अशी प्राथमिक माहिती हाती येते. खरं तर दोषींवरती कारवाई करा अशी मागणी देखील आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केली आहे. पण शिवप्रेमींमधनं देखील एक संताप जो आहे तो या निमित्तानं व्यक्त केला जातोय. खरं तर ही घटना देखील तितकीच महत्त्वाची आहे. मालवणमध्ये एकूणच किल्ले राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा जो उभारण्यात आला होता, मालवणचा मानबिंदू म्हणून हा पुतळा ओळखण्यात येत होता आणि अर्थातच त्या ठिकाणी हा पूर्णाकृती पुतळा आज दुपारच्या सुमारास 1 वाजण्याच्या सुमारास कोसळला असल्याची माहिती अर्थातच आपल्या हाती आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. आपण पाहतो एकूणच अगदी थोड्या वेळापूर्वी जिल्हाधिकारी किशोर तावडे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अग्रवाल यांनी देखील या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे. एकूणच या घटनेचं नेमके कशा पद्धतीनं पडसाद उमटणार आहेत हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, मालवण.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि